हे मस्त पाकातले गुलाबजाम दिसतात का तुम्हाला? तर हे खव्याचे ओरिजिनल गुलाबजाम आहेत, ना की प्रीमिक्सचे किंवा मैद्यापासून बनवलेले. तर हे खव्याचे गुलाबजाम आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता हे कपकेक मी आत्ताच बेक करून ठेवलेले आहेत. इथे पंचवीस आणि खाली पंचवीस असे पन्नास कपकेक आहेत. याच्यावरती फ्रॉस्टिंग करायचं राहिलेलं आहे. आणि हा दिसतोय तो हा गाजरचा हलवा आहे. हा तीन किलो गाजरचा हलवा आहे. तर त्यातलं अर्धा एक किलो तर सालच निघाली आणि बाकीचा राहिलेला एवढा हलवा आहे. हे पाणीपुरीचं तिखट पाणी आहे, ज्याच्यामध्ये पुदिना कोथिंबीर असं सगळं मिक्स करून छान वाटून घेतलेलं पाणी. हा रगडा केलेला आहे पांढऱ्या वाटाण्याचा, याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं हिंग हळद घातलेलं आहे. आणि हे जे दिसतंय तुम्हाला तर हे चिंचगुळाचं पाणी आहे, पाणीपुरीचं गोड पाणी. ठीक आहे, ह्या पुऱ्या आहेत, ह्या फक्त बाहेर आणलेल्या आहेत. बाकी हे जे सगळं आहे हे गोड पाणी, हा रगडा, हे तिखट पाणी, हे खव्याचे गुलाबजाम आणि हे गाजराचा हलवा आणि हे केक चॉकलेट प्रीमिक्स पासून बनवलेले कपकेक. तर आज संध्याकाळी सव्वीस January निमित्त आमच्या सोसायटीमध्ये माझ्या दोन्ही मुली स्टॉल लावणार आहेत, तर त्यांच्यासाठी मी हे छान छान पदार्थ बनवून खाली स्टॉलवरती त्यांना सेलिंगला देणार आहे. तुमच्याकडे पण असा काही प्रोग्राम असतो का? मला नक्की कमेंट करून.
तर आता तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते कपकेकची. तर इथे मी चॉकलेट प्रीमिक्स वापरले. तर दोन पातेले मी चॉकलेटचं प्रीमिक्स घेतलं आहे, त्यामध्ये एक मोठी वाटी भरून ऑइल टाकलेलं आहे. तुम्ही घरात कुठलंही ऑइल यूज करता तर ते याच्यामध्ये टाकून द्याल आणि हळूहळू पाणी आपल्याला ग्रॅज्युअली मिक्स करायचं, एकदम पाणी टाकू नका. सगळ्या गाठी मोडून घ्यायच्यात व्यवस्थित आणि एकाच बाजूने छान हे फेटून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता बॅटरची, अजिबात थिक नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. तर असं फ्लोई कन्सिस्टन्सी हवेत. असे कपकेकचे मोल्ड तुम्हाला बाजारामध्ये लगेच मिळून जातील, तर ते घेऊन या. आणि मग अर्धच भरायचे आपल्याला हे कंटेनर, कारण जर आपण याला जागा नाही सोडली फुलण्यासाठी तर केक त्या कपकेकच्या हे मोल्डच्या सगळं बाहेर येईल, म्हणजे उतू जाईल थोडक्यात. म्हणून मग अर्धच भरायचं आहे. मी ओ टी जी दहा मिनटासाठी टू सिक्स्टी सेल्सिअसवरती प्रीहीट करून घेतला होता. आता टू सिक्स्टीवरतीच मी हे केक ट्वेंटी मिनिट्ससाठी बेक करून घेणार आहेत. तोपर्यंत इकडे खवा आणलेला आहे, तो छान मळून मळून घेतला आणि अगदी बाइंडिंग होण्यासाठी एक दोन चमचे त्यात मैदा टाकलेला आहे. त्यानंतर हे याचे छान गोळे बनवले आणि मग ते अगदी मंद आचेवरती एकदम हळूहळू अगदी त्याला नाजूक हाताने आपल्याला हँडल करायचं आहे, नाहीतर हे फुटतात. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर थोडीशी चिमूट चिमूटभर टाकून घेऊ शकता तुम्ही, मी टाकलेली नाही आहे. आणि मग कारण ते रस खूप पितात म्हणून छान असे गुलाबजाम तळून झाले की मग आपण गरम पाकामध्ये टाकणार आहोत. पाक अगदी नॉर्मल कच्चा तयार करायचा आहे. दोन दोन वाटी साखर आणि अडीच ते तीन वाटी पाणी असं करून उकळून घेतलं की त्यात थोडीशी विलायची पूड आणि केशरच्या काड्या तुम्हाला हव्या तर टाकून घेऊ शकता आणि विलायची पावडरसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. इकडे मी गोड पाणी आणि तिखट पाणी बनवून घेते पाणीपुरीचं. तर गोड पाण्यासाठी मी एक वाटी चिंच घेतलेली आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर चिंच मी काय करणार आहे, कुकरला दोन शिट्ट्या मारून घेतल्या, त्यानंतर बाहेर काढून छान त्याचा पल्प काढून घेतला, चाळणीने गाळून घेतला आणि मग एक वाटी गूळ त्याच्यामध्ये मिक्स करून थोडंसं लाल तिखट, काळं मीठ, जिरे पूड आणि थोडंसं मीठ असं मिक्स करून हे पाणी घट्टसर शिजवलं आणि मग थोडं घट्ट झालं की बाजूला काढून ठेवलं. तर तिखट पाण्यासाठी आपल्याला पुदिना, कोथिंबीर, थोडंसं आल्याचा तुकडा आणि मिरची हे मिक्सरमधून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये हळूहळू पाणी टाकून, थंड पाणी टाकून मीठ टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यात काळं मीठ, थोडं शेदेलॉन पादोलॉन आणि हिंग टाकून घेऊ शकता. त्यानंतर हे पाणी बाजूला करून ठेवलं मी आणि रगड्याची तयारी केली. रगड्यासाठी पांढरा वाटाणा मी रात्रीच भिजत घातला होता, तर त्याला शिट्ट्या काढून फक्त त्यात मीठ टाकून
सगळं आवरून झालेलं आहे. आता मी चालली आहे डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये का चालली आहे ते डीमार्टमध्ये गेल्यावरतीच तुम्हाला सांगते. चलो.
गाडी काढली, गाडीला किक मारून मी आली आंबेगावच्या डीमार्टमध्ये. आणि तुम्ही बघू शकता सव्वीस जानेवारी असल्यामुळे भरपूर गर्दी आहे, सुट्ट्या आहेत सगळ्यांना, म्हणून सगळे डीमार्टला आलेत शॉपिंग करण्यासाठी. इथून एक मस्तपैकी ट्रॉली घेतली आणि मग मी निघाले शॉपिंगसाठी. तुम्ही बघा आतमध्ये अगदी माणसांनी गच्च भरलेलं डीमार्ट आहे. आणि इथे मी काय घ्यायला आली आहे माहिती आहे का तुम्हाला? मी तुमच्यासोबत प्रँक केलेला आहे. मी इथं काहीच घ्यायला नाही आलेली आहे. मी फक्त एक दीड तास इतकी फिर फिर फिरले त्या डीमार्टमध्ये. म्हणजे मला स्वतःला चॅलेंज करायचं होतं की एवढे सगळे शॉपिंगचे आयटम दिसत असताना मी काहीच न घेता घरी येते का, का मी काही शॉपिंग करते? बरं, हा चॅलेंज मोडण्याचा माझा विचार झाला होता कधी माहिती आहे का, तर मला एक इतकी सुंदर चप्पल दिसली होती डीमार्टमध्ये, म्हणजे सँडल होता तो, आणि तो घ्यायची माझी अगदी इच्छा अनावर झाली होती. पण तरीही मी मनाला आवरलं आणि म्हटलं नाही पूनम, आपल्याला चॅलेंज घेतलेलं आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. जर आपण इथेच कस खाल्ला तर काहीही उपयोग नाही आपल्या जगण्याचा. म्हणून म्हटलं की चप्पल होती तिथे जागेवर ठेवून दिली आणि परत फिरले ब्लँकेटच्या सेक्शनमध्ये. इकडे सगळं बघून घेतलं, काही आवडलं तर नाही. ही वाटत होती ही बेडशीट घ्यावी कारण खूप कमी रेंजमध्ये होती आणि क्वालिटी पण खूप चांगली होती. पण परत मनाला आवरलं आणि म्हटलं चला दोनशे रुपये का होईना खर्च केले म्हणजे खर्च झालेच, असं असतं त्याचा अर्थ. म्हणजे आपण काय एक दीड तास फिरलो आणि रिकाम्या हाताने आलो असं काही अर्थ होत नाही. म्हणून मी म्हटलं नको, काहीच घ्यायचं नाही आपल्याला. मग इथून मी थेट निघाले बाहेरच्या गेटला. इकडून वरून म्हटलं जावं तर इकडून जागा नव्हती जायला. मग मी खाली आले, पुन्हा तेवढ्या गर्दीतनं मार्ग काढत हळूहळू पुढे आले आणि मग मी फायनली गाडीपाशी येऊन पोचले.
तऱ्हेने मी डीमार्टमधून काहीच न घेता बाहेर आलेली आहे. ठरवलं होतं की एक दीड तास फिरणार पण घेणार काहीच नाही आणि काहीच नाही घेतलं मी.
तिकडून निघाले आणि घरी आले. का हे कपकेक माझे वाट बघत होती की बाई तू आम्हाला कधी पांढरे कपडे घालणार आहेस, म्हणून आले पटापट क्रीम फेटून घेतली छान. ही ट्रोपोलाईटची क्रीम आणलेली होती मी, ती दोन वाट्या काढली आणि छान बीटरने फेटून घेतली घट्ट होईपर्यंत आणि मग पायपिंग बॅगमध्ये भरून छान असं त्याला डेकोरेट करून घेतलं. हे खालचे केक आहेत ते आधी डेकोरेट करून घेतले आणि मग दुसरे राहिलेले ते डेकोरेट करून घेतले. क्रीम बघा किती छान शायनी झालेली आहे. आणि हे थोडेसे डेकोरेशनसाठी चोको चिप्स आणि कलरफुल थोडेसे स्प्रिंकल आणले होते, तर तेही टाकून घेतले. खरं तर माझ्या डोक्यात होतं की चॉकलेट केक आहे तर थोडंसं फ्रॉस्टिंग चॉकलेटचं सुद्धा करावं, पण नंतर विचार आला जर मी चॉकलेटचा मोल्ड बाहेर काढला तर आमच्या घरात दोन दोन जणी आहेत ज्या अशा टपूनच होत्या त्या चॉकलेटवरती, म्हणून ते कॅन्सल केलं मी. आणि फायनली हे सगळे केक मी डेकोरेशन करून घेतले. टोटल सगळे पन्नास केक होते, ते छान डेकोरेशन केले. आणि आमच्या छोटीने बसल्या बसल्या चार पाच केक तिथं फस्त करून गेली. म्हणजे माझं थोडं लक्ष जायच्या आतमध्येच तिने हळूहळू एक एक करून चार पाच केक पळवले. तोपर्यंत मी इकडे डेकोरेशनच करण्यात बिझी होते. जसे जसे केक डेकोरेट होत आहेत तसे मी आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिलेले होते. तिकडून हिनी लंपास केले केक. हे बघा, हा प्लेन होता तर त्यावरती स्प्रिंकल टाकले. नुसते स्प्रिंकल टाकल्यावर पण खूप छान दिसत होते बरं का हे. पण मुलांचं कसं असतं, चॉकलेट म्हटलं की त्यांचा वीक पॉईंट असतो, म्हणून मग चॉकलेटही टाकलं.
नव्या युगाचे ही आम्ही बालके, नवयुग करू निर्माण रे आम्ही नवयुग करू निर्माण. अखिल जगाच्या पाठीवरती भारत करू बलवान रे आम्ही नवयुग करू निर्माण. परंपरेचा थोर वारसा आम्हाला लाभला, परंपरेचा थोर वारसा आम्हाला लाभला. पिढ्या पिढ्यातून पुढे चालवू मार्ग आपुला भला, पिढ्या पिढ्यातून पुढे चालवू मार्ग आपुला भला. अमुच्या भाई लिहिले आहे भाकीत एक महान, नवयुग करू निर्माण, नवयुग करू निर्माण. उपासना करूया पिढेची ज्ञानातून प्रगती, उपासना करूया पिढेची ज्ञानातून प्रगती. शास्त्रासनही शास्त्रामध्ये दाव आपुली गती, शास्त्रासनही शास्त्रामध्ये दाव आपुली गती. पाऊल पुढती असेल आमची जगात या गतिमान, नवयुग करू निर्माण, नवयुग करू निर्माण. करू पारायण अभ्यासाचे आम्ही दिवसा रात्री, करू पारायण अभ्यासाचे आम्ही दिवसा रात्री. विद्यार्थ्यांचे व्रत आचरूया अखंड जन्मभरी, विद्यार्थ्यांचे व्रत आचरूया अखंड जन्मभरी. धरती माते ला प्रिय बाय असती सहा गुणवान. नवयुग करू निर्माण, नवयुग करू निर्माण. Thank you.
मी खाली यायच्या आधीच मुलांची सगळी तयारी झाली होती. सावलीने इतकं सुंदर गीत गायलं, तुम्ही ऐकलंच असेल ते. आणि हे सगळं डेकोरेशन सावलीने केलेले आहे बघा. आणि ही मॅडम आमची केक विकण्यासाठी तयार झालेली आहे. तर तिच्याकडे होतं कप केक्स, म्हणजे एकच स्टॉल होता आमचा, त्याच्यात आम्ही अर्धे अर्धे दोन स्टॉल घेतले होते. एक स्टॉल आमच्या शरूचा आणि दुसरा स्टॉल आमच्या सावलीचा. तर सावलीकडे होती पाणीपुरी. मी तयारी सगळी करून आणली होती. सोसायटीमध्ये सगळ्या मुलांनी स्टॉल लावले होते, जवळजवळ दहा ते बारा स्टॉल होते. आणि इकडे होती पावभाजी, मिसळ, असे बरेच प्रकार होते. आणि इकडे मी मुलींना मदत करते बघा. आणि सपोर्टसाठी प्रथमेश आणि खुशीसुद्धा आली होती मुलींना सपोर्ट करण्यासाठी. तिने खूप मदत केली त्या दोघांनी. त्यानंतर मी इकडे पटापट पुऱ्या फोडून ठेवत होते. मग सावलीला त्याच्यामध्ये गोड पाणी, त्यानंतर रगडा, तिखट पाणी, आणि जसं लोक सांगत आहेत की आम्हाला तिखट हवंय, गोड हवंय, मीडियम हवंय, तर तसं आम्ही त्यांना भरून देत होतो. शर्वीचं काम काही नव्हतं, शर्वी फक्त पैसे घेत होती आणि केक देत होती. केक घ्यायच्या आधीच ती लोकांना म्हणत होती आधी पैसे द्या आणि मग केक घ्या. तर आमचं अशा प्रकारे स्टॉलवरचं सगळं सामान जे होतं ते अगदी क्विकली संपून गेलं आणि खूप गर्दी होती आमच्या स्टॉलवरती. नंतरचे काही मला फुटेज घेता आले नाही, जेवढे जमले त्यांना घ्यायला शूट तेवढंच आम्ही घेतलेलं आहे. तर इथे शर्वी बघा हळूच पैसे घेतले तिने आणि आता ती एक कप केक आणि त्यासोबत एक चमचा असं देत होतो आम्ही. तर हा एक कप केक ट्वेंटी रुपीजला ठेवला होता आणि एक पाणीपुरी ट्वेंटी रुपीजला ठेवली होती. तर तुम्हाला हे रेट कसे वाटले मला सांगा. आणि मिसळपावसुद्धा होता, नीलने स्टॉल लावला होता मिसळपावचा, सुक्का बटाटा होता आणि असं फरसाण वगैरे छान पाव वगैरे होते. इकडे कशिशने कचोरी करून आणली होती, अथर्व आणि नमनसुद्धा होता त्यासोबत. आणि इथे राईसचा पण स्टॉल लावलेला होता अव्याने, तर त्याचा राईसही खूप सुंदर होता. आणि इथे कर्नाटक स्पेशल चिवडा ठेवलेला होता श्लोकने आणि तो चिवडासुद्धा खूप छान होता. तर असे खूप व्हरायटी फूड होतं त्या दिवशी. तर आम्ही भरपूर इथेच खाल्लं. अन्वी बघा, अन्वीनी क्रीम रोल आणि चॉकलेट आणलेले आहेत. तर असा आमचा छोटासा पारिजात सोसायटीचा मेळावा भरला होता आणि भरपूर सगळ्यांनी मनसोक्त खाण्याचा आनंद लुटला. कोणीच स्वयंपाक केला नव्हता त्या दिवशी सोसायटीमध्ये. सगळेजण येऊन येऊन तारीफ करत होते, कौतुक करत होते की पाणीपुरी किती छान झाली आहे, केक किती छान झाली आहेत.
केलं होतं?
आणि मग आमचं सगळं संपलं सगळ्यात अगोदर.
हा, काय केलं होतं?
आणि voting केलं होतं सगळ्या येणाऱ्या कस्टमर्सनी, व्हिजिटर्सनी, ज्यांनी ज्यांनी आमच्याकडून पदार्थ घेतले होते.
Wow, cup cake, very good. कोणी केले होते? आणि तू काय केलं? तू त्रास दिलास का मम्मीला मध्ये मध्ये?
तर त्या वोटिंगमध्ये आमच्या स्टॉलचा पहिला नंबर आला.
नाही. अरे वा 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 वा, व्हेरी गुड.
त्यामुळे सावलीचा आनंद गगनात मावत नव्हता.
अजून काय केलं होतं?
पहिला नंबर आला म्हणजे खूप सारे वोट्स मिळाले आम्हा आम्हाला की जेवण पाणीपुरी छान बनलेली आणि कपकेकसुद्धा छान बनलेले म्हणून.
अरे वा, छान, व्हेरी गुड. अच्छा शरी, तू काय केलं होतं बेटा? व्हेरी गुड. तू केलेली हेल्प केली मम्मीला?
तर तेवढंच काहीतरी वेगळं करायला मिळालं खरं.
व्हेरी गुड. पप्पांनी काही केलं का?
आणि खूप दमायला झालं त्या दिवशी, पण खूप मजा मजा आली आम्हाला.
तात्या, एक नंबर.
सगळ्यांनी खाण्याचा आनंद लुटला. मजा मजाने सगळे मुलांना एकदम फिरकी घेत होते सगळे. इथे नमन आणि शर्वीची काहीतरी जुगलबंदी चालली आहे, तर ती त्याला सांगत होती की पैसे घेऊन ये आधी, आणि त्यांनी ऑलरेडी पैसे दिले होते. तर अशा सगळ्या गमती जमती झाल्या त्या दिवशी. Thanks for watching. Bye.